नमस्कार, आज आपण मेथी मटर मलाई ही रेसिपी बघणार आहोत. सध्या बाजारात पालेभाज्या व वाटाणे खूप आले आहेत, त्यामुळे सगळीकडे हल्ली मेथीची भाजी व वाटाण्यांची भाजी ही घरोघरी होते. तुम्ही इथे बघू शकता की ह्या भाजीला कलर किती छान आलेला आहे. ही आपण भाजी हॉटेल स्टाईल बनवणार आहोत. खायला खूप छान लागते व हॉटेलपेक्षाही भारी ही भाजी लागते व मुलेही आवडीने खातात ही भाजी. चला तर मग बनवायला घेऊयात मेथी मटर मलाई ही भाजी. मी इथे एक वाटी वाटाणे व दोन कांदे बारीक चिरून घेतले आहेत व इथे मेथीचे आपल्याला फक्त पानं पानं घ्यायची आहेत, देठं घ्यायची नाहीत. व इथे मी एक वाटी एवढे दुधाची फ्रेश क्रीम ही घेत आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही बाजारातली क्रीम आणू शकता. माझ्या मते तर फ्रेश क्रीम ही चांगली. व इथे मी एका वाटीत एक मोठा टोमॅटो हा बारीक चिरून घेतलेला आहे. चला तर मग करायला घेऊयात. इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन तीन चमचे हे तेल टाकायचे आहेत. तेल हे गरम झाले की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या कांद्यातला कच्चापणा हा निघून जाईल. आता ह्या कांद्यामध्येच मी दोन मिरच्या हे चिरून व चार पाच काजू हे टाकणार आहे व आपल्याला हे पुन्हा चांगले परतून घ्यायचे आहे. कांदा हा चांगला थोडासा ब्राउनिश कलरपर्यंत तुम्ही परतून घ्या. कांदा हा जोपर्यंत परतत आहे तोपर्यंत आपण साईडला एका कढईमध्ये मेथीची भाजी आहे ती सुकीच आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. दोन तीन मिनिटातच ही भाजी चांगली परतून झाल्यावर ही आकसून जाते व थोडीशी शिजते. अशा प्रकारे ही भाजी आपल्याला आधीच प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे अशी परतून. व ही भाजी तुम्ही आधीच थोडीशी चिरून परतली तरीही चालेल. इथे मी ही भाजी एका प्लेटमध्ये काढत आहे व नंतर ह्याच कढईला मी धुवून त्याच कढईमध्ये आपले वाटाणे हे शिजवून घ्यायचे आहेत. हे चांगले फ्रेश वाटाणे आहेत, फ्रोझन वाटाणे नाही, त्यामुळे ह्याला शिजायला वेळ लागतो. ते कांदा परतल्यानंतर टोमॅटोही टाकला होता, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे इथे आपला कांदा व टोमॅटो चांगले परतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला इथं मी किचन किंग मसाला टाकत आहे एक चमचा एवढे. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला टाकला तरी चालेल. व एक चमचा एवढे धनेपूड टाकत आहे. व कांदा टोमॅटो परतत असतानाच एक चमचा एवढे मीठ टाका चवीनुसार, त्यामुळे जो टोमॅटो हा आपला चांगला गाळ होईल व त्याला तेल सुटेल. अशा प्रकारे आपला इथे चांगला मसाला परतून झालेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून गार झाल्यानंतर आपल्याला चांगली फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे ह्याची. तुम्ही बघू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. व इथे आपले वाटाणेही चांगले शिजवून निघालेले आहेत. आता हे शिजवलेले वाटाणे आपण थंड पाण्यात टाकून घेऊ शकतो किंवा तसेच एका प्लेटमध्ये काढून घेऊ शकतो. आता आपण जो मसाला चांगला परतला होता त्याची फाईन अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता ज्या कढईत मी मसाला परतला होता तीच कढई धुवून मी घेतलेली आहे. आता कढईत दोन तीन चमचे थोडेसे तेल घ्यायचे आहे. तेल गरम झाले की आपल्याला त्यामध्ये थोडेसे जिरे व इथं मी काळी वेलची घेणार आहे. त्या वेलचीचे दोन तीन दाणे मी या तेलामध्ये टाकणार आहे. वेल ह्या वेलचीमुळे या भाजीला टेस्ट व फ्लेवर छान येतो. थोडेसे परतले की आपण जे पेस्ट केली होती ते या तेलामध्ये टाकायची आहे व परतून घ्यायची. आता ही पेस्ट तेलामध्ये परतून घ्या व मिक्सरच्या भांड्यात जो मसाला राहिलेला आहे त्यात थोडे पाणी टाकून ते सगळे पाणी यामध्ये मी टाकत आहे. आता हे चांगले पाच मिनिटं तुम्ही चांगले परतून घ्या. पाच दहा मिनिटं हा मसाला परतल्यानंतर आपण जे उकडलेले वाटाणे होते ते वाटाणे या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत. वाटाणे मी इथे आधीच शिजवून घेतलेले आहेत. जर तुम्ही डायरेक्ट वाटाणे मसाल्यामध्ये टाकले की लवकर शिजत नाही, त्यामुळे वाटाणे हे आधीच शिजवून घ्या. व आता आपल्याला यामध्ये आपण जी मेथी थोडीशी परतून घेतलेली आहे ती यामध्ये टाकायची आहे व हे सगळे चांगले मिक्स करून तुम्ही पाच दहा मिनिटं शिजू द्या.
पाच दहा मिनिटांनंतर झाकण काढून बघायचे आहे. इथे मटर व मेथी चांगली शिजलेली आहे व त्याचा फ्लेवर सगळा यामध्ये उतरलेला आहे. आता मी येथे अर्धा फुलपात्र एवढे दूध घेतलेले आहे. दूध आपल्याला डायरेक्ट भाजीत टाकायचे नाही, थोडी भाजी घेऊन त्या दुधामध्ये मिक्स करून चांगले चमच्याने नंतर आपल्याला या भाजीमध्ये हे दूध टाकायचे आहे, जेणेकरून ते फाटणार नाही. जर आपण डायरेक्ट भाजीत दूध टाकले की ते दूध फाटू शकते, त्यामुळे असे तडका दिल्यासारखे तुम्ही भाजी थोडीशी आधी दुधामध्ये मिक्स करा. अशा प्रकारे हे दूध भाजीत टाकल्यानंतर चांगले हलवून घ्या दोन तीन मिनिटं. आता जी आपण फ्रेश मलाई एका वाटीत काढली होती ती मलाई आपल्याला ह्या भाजीमध्ये टाकायची आहे. आता ही मलाई भाजीत टाकल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून पाचच मिनिटं झाकण लावून ठेवा व उकळी आणून बंद करून ठेवा गॅस. अशा प्रकारे आपली इथे मेथी मटर मलाई रेसिपी रेडी झालेली आहे व ह्या भाजीला कलरही खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व आता शेवटी मी इथे कसुरी मेथी थोडीशी हातात क्रश करून या भाजीमध्ये टाकणार आहे, त्यामुळे भाजीला छान वास येतो.